नमस्कार सर्वांना. कॉम्रेड राजू देसले, महाराष्ट्र राज्य आशा गट प्रवर्तक संघटना राज्याचा अध्यक्ष, स्त्री परिचर संघटना राज्याचा सहसचिव, आयटकचा राज्य सचिव म्हणून काम पाहतो. सर्वांना या व्हिडिओद्वारे आवाहन करतो की संपूर्ण देशामध्ये 12 फेब्रुवारी रोजी संपूर्ण देशातील केंद्रीय कामगार संघटना, आयटकसह सर्व कामगार संघटना एक दिवसाचा देशव्यापी संप या देशातील केंद्र सरकार कामगार कर्मचाऱ्यांच्या विरोधात जे धोरण राबवतं आहे याच्या विरोधात आपण जाहीर केलेला आहे. आपल्याला कल्पना आहे की जे कामगार कायदे होते त्यात बदल करून 4 नवीन कोड आणण्यात आलेले आहेत, ते संपूर्ण देशभर लागू करण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे कामगार कायद्यामध्ये होणारे सर्व बदल हे कामगार विरोधी आहेत. त्याचबरोबर आपल्याला कल्पना आहे की देशाचा अर्थसंकल्प हा जाहीर झाला, या अर्थसंकल्पामध्ये कामगार कर्मचाऱ्यांच्या काही कोणत्याही गोष्टीचा विचार या अर्थसंकल्पामध्ये दिसून आला नाही. 2019पासून केंद्र सरकारने आशा गटप्रवर्तक असतील, अंगणवाडी असतील, स्त्री परिचर असेल, मनरेगा कर्मचारी असतील, इतर योजना कर्मचारी असतील, यांच्या कोणत्याही मोबदल्यामध्ये गेले 5-6 वर्ष वाढ केलेली नाही. याचा निषेध करण्यासाठी त्याचप्रमाणे सर्व योजना कर्मचाऱ्यांना कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यात यावा, कारण हा देशातील सर्व योजना कर्मचारी सर्व योजनाचा महत्त्वाचा भाग म्हणून काम करतायत. म्हणून येणाऱ्या 12 फेब्रुवारीच्या संपात आपापल्या संघटनांच्या मागण्या आपण त्याच्यामध्ये स्वतंत्रपणे केलेल्या आहेत. आशा गटप्रवर्तकांना कर्मचारी दर्जा द्या, त्याचप्रमाणे सर्वांना किमान वेतन, सामाजिक सुरक्षा लागू केली पाहिजे. दर महिन्याच्या 5 तारखेपर्यंत सर्वांना कामाचा मोबदला मिळाला पाहिजे. गेले एक वर्षभर आशा गटप्रवर्तकांना जाणीवपूर्वक गेले 2-2, 3-3, 4-4 महिने मोबदला खात्यात जमा होत नाही आहे. आत्तासुद्धा 3 महिन्याचा मोबदला थकीत आहे केंद्र सरकारचा. या सर्व गोष्टींच्या मागण्यांसाठी, त्याचप्रमाणे सर्वांना म्हातारपणाची पेन्शन हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. याच्यामध्ये या संपाच्या मागण्यामध्ये आपण समावेश केला आहे. जो देशासाठी काम करतो, आपापल्या विभागात काम करतो, या सर्व कर्मचाऱ्यांना वृद्धापकाळाची पेन्शन लागू झाली पाहिजे. आशांचं वय सेवानिवृत्तीचं 60 वर्ष केलेलं आहे. आमची मागणी आहे आपली सगळ्यांची की 65 वर्ष वयामर्यादा करण्यात यावी. गटप्रवर्तकांचा कंत्राटी कर्मचाऱ्याचा जो प्रस्ताव हा केंद्र सरकारकडे गेला आहे तो त्वरित मंजूर करण्यात यावा. त्याचप्रमाणे सर्व कर्मचाऱ्यांना येणाऱ्या काळात भाऊबीजची भेट असेल, त्याचप्रमाणे सामाजिक सुरक्षा असेल, PF लागू झाला पाहिजे. ह्या सर्व मागण्यांसाठी हा संप एक दिवसाचा आयोजित केलेला आहे. ग्राम रोजगार सेवकांना, मनरेगा कर्मचाऱ्यांना, सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना किमान वेतन, त्याचप्रमाणे ज्यांचे 10 वर्ष पूर्ण झालेत त्यांना शासनाच्या सेवेत कायम करण्यात यावं, यासह सर्व मागण्यांसाठीचा हा संप एक दिवसाचा 12 फेब्रुवारी रोजी आयोजित केलेला आहे. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोर्चे निघणार आहेत, तालुक्यात मोर्चे निघणार आहेत. त्या सगळ्या मोर्चात आंदोलनामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे, कारण जोपर्यंत आपण रस्त्यावर उतरत नाही, मागण्या करत नाही, तोपर्यंत शासन आपल्या मागण्यांकडे दुर्लक्ष करतं. हा इतिहास आपल्याला सर्वांना माहिती आहे आणि म्हणून आपापल्या जिल्ह्यामध्ये होणाऱ्या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा असं आवाहन या निमित्ताने करतो. नाशिक जिल्ह्यातील सर्व आयटक संलग्न सर्व कर्मचारी संघटनांना, कामगार संघटनांना आवाहन करतो की नाशिकमध्ये गोल क्लब मैदानापासून सकाळी 10 वाजता 12 फेब्रुवारी रोजी भव्य मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर जाणार आहे. या मोर्चात मोठ्या संख्येने आपण सर्वांनी यावं असं आवाहनही करतो आहे. या मागण्या आपल्या स्वतःच्या मागण्या स्वतःसाठी आपला हा लढा आहे, हा दुसऱ्यासाठी लढा नाही. आपला लढा हा आपल्यालाच लढावा लागतो. या भूमिकेतून आपण भागीदारी करावी असं आव्हान आपल्याला या निमित्ताने करतो. प्रत्येक ठिकाणी आपले निवेदनं, आपापल्या संघटनाच्या मागण्यांचे स्वतंत्र निवेदनं द्या, कारण आपल्या सर्व मागण्या या येणाऱ्या काळात जर आपल्याला पुढे घेऊन जायच्या असतील तर ते सातत्याने पाठपुरावा करणं हे आपलं काम आहे. अंशकालीन स्त्री परिचारांना फक्त 3000 रुपये केंद्र सरकार, राज्य आणि केंद्र देतं. 100 रुपयेच फक्त अंशकालीन स्त्री परिचारांना केंद्र सरकार देते. या संदर्भात सातत्याने मागण्या करूनसुद्धा दुर्लक्ष होत आहे आणि म्हणून केंद्र सरकारनं त्या 100 रुपयामध्ये वाढ केली पाहिजे. राज्य सरकारकडे प्रस्ताव जो तयार आहे त्याच्यात त्वरित निर्णय घेऊन मोबदला वाढ अंशकालीन स्त्री परिचारांना दिली पाहिजे. यासाठी सुद्धा आपण या 12 फेब्रुवारीच्या आंदोलनामध्ये हाक दिलेली आहे. EPS 95च्या पेन्शनरांना किमान पेन्शन 9000 रुपये महागाई भत्त्यासह लागू झाली पाहिजे. यासह अनेक मागण्या ह्या संपाच्या आहेत. प्रत्येक घटकांच्या मागण्या स्वतंत्रपणे आपण केल्या आहेत आणि संपूर्ण कामगार वर्ग, कर्मचारी वर्गाला सामाजिक सुरक्षा आणि कायम रोजगारासाठीचा हा आपला संघर्ष आहे. हा आपला संघर्ष आपल्यासाठी आहे. आपण मोठ्या संख्येने सहभागी व्हाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना जय शिवराय, जय भीम, लाल सलाम. 12 फेब्रुवारीचा संप यशस्वी करूया असं आव्हान आयटकच्या वतीने करतो. आपण नक्कीच प्रतिसाद द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या लढ्यासाठी, आपल्या हक्कासाठी संघटित होऊन आपला संघर्ष पुढे नेऊया असं आव्हान आपल्याला या व्हिडिओद्वारे करतो आहे. धन्यवाद.